नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत पोलीस दलातील पंधरा हजार सहाशे एकतीस पदांच्या भरती परीक्षेसाठी चारशे पन्नास रुपये शुल्क. महाराष्ट्र पोलीस दलातील पंधरा हजार सहाशे एकतीस पोलीस आणि तुरुंग हवालदारांच्या भरतीचा शासन निर्णय बुधवारी गृह विभागाकडून जारी करण्यात आला. विशेष सवलती दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही अर्ज करण्याची परवानगी दिली जाईल, असे सरकारी निर्णयात म्हटले आहे. पूर्वी थेट भरतीद्वारे फक्त पन्नास टक्के पदे भरता येत होती, परंतु कर्मचाऱ्यांची तातडीची गरज लक्षात घेता ही मर्यादा रद्द करण्यात आली होती, असे या निर्णयात नमूद केलेले आहे. भरती प्रक्रिया विभागीय स्तरावर पार पाडली जाईल आणि ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेतली जाईल. खुल्या श्रेणीतील उमेदवारांसाठी परीक्षा शुल्क चारशे पन्नास रुपये आणि श्रेणीतील उमेदवारांसाठी तीनशे पन्नास रुपये असेल. तसेच परीक्षा शुल्क स्वरूपात जमा झालेली रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेकरता खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. पंधरा हजार सहाशे एकतीस पदांमध्ये दोन हजार चोवीसमध्ये रिक्त झालेल्या आणि दोन हजार पंचवीसमध्ये रिक्त होणाऱ्या पदांचा समावेश आहे. यात पोलीस कॉन्स्टेबलची बारा हजार तीनशे नव्याण्णव पदे, दोनशे चौतीस पोलीस कॉन्स्टेबल चालक, पंचवीस बँड्समन, दोन हजार तीनशे त्र्याण्णव सशस्त्र पोलीस कॉन्स्टेबल आणि पाचशे ऐंशी तुरुंग कॉन्स्टेबल आहेत. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.